नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याला आयुष्य जगण्यासाठी किंवा सुखसोयी उपलब्ध होण्यासाठी पैशाची गरज असते आणि पैसा हा आपल्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. असं कोणीही या जगामध्ये नाही आहे की त्याला पैशाची अजिबात गरज नाही आहे आणि त्याची धडपड पैसा कमवण्यासाठी नसते. प्रत्येकाची धडपड पैसा कमवण्यासाठी असते आणि प्रत्येकजण आपापले परीने ते पैसा कमवण्यासाठी धडपडत असतो. तर अशा वेळेला प्रत्येकांना पैसा मिळतो का हो? कधीच नाही आहे. प्रत्येकजण पैसा कमवण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण प्रत्येकाला पैसा मिळेलच असं नाही आहे. काही लोकं अशी असतात की जास्त श्रीमंत होतात आणि ती हळूहळू हळूहळू श्रीमंत होत जातात. पण काही लोकं अशी असतात की कितीही काबाड कष्ट केले, कितीही काहीही केलं, त्यांनी प्रामाणिकपणाने राहण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्यांना पैसे मिळत नाहीत. मिळतात पण ते अतिशय कमी, ज्यामुळे त्यांच्या प्राथमिक गरजासुद्धा पूर्ण होत नाहीत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी पैसा कमवण्यासाठी जे काही उपाय असतील ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि माहिती कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि जर तुम्हाला आवडली असेल माहिती तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचा अतिशय शक्तिशाली उपाय करायचा आणि गुरुवारी करा किंवा शुक्रवारी या दोन दिवसामध्ये आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तुम्हाला कोणत्याही दिवशी जमेल त्या दिवशी एक दिवस पकडून तुम्ही हा उपाय करू शकता. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवपूजेच्या ठिकाणी यायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये जर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो घ्या आणि किंवा मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा तुम्हाला इथे चालणार आहे. तर फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्या फोटोला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुले वाहून घ्यायची आहेत. आता हा फोटो किंवा मूर्ती आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती लाल वस्त्र अंतरायचं आहे आणि त्यावरती आपल्याला त्यांची स्थापना करायची आहे. त्यानंतर स्थापना केल्यानंतर आपल्याला धूप, दीप, नैवेद्य, फुले, अक्षता हे सर्व वाहून घ्यायचं आहे. फो आणि नैवेद्यामध्ये काय बनवायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि या पद्धतीने सर्व मांडणी करून त्याचप्रमाणे मूर्ती जर असेल तर मूर्तीलासुद्धा अखंड अक्षता खाली ठेवून आपल्याला तिथे मूर्तीची स्थापना करायची आहे. आता त्यानंतर फोटो किंवा मूर्तीची स्थापना करून झाल्यानंतर आपल्याला फोटोला आणि मूर्तीला फुले, अक्षता, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. अतिशय मनोभावे आपल्याला मातेला वंदन करायचं आहे आणि त्याचबरोबर सुगंधित अगरबत्ती आणि धूप दाखवून घ्यायचा आहे.
धूप आणि सुगंधित अगरबत्तीने घरातील वातावरण अतिशय प्रसन्न करायचं आहे आणि सुगंधित करायचं आहे. तसेच लक्ष्मी मातेला नैवेद्यामध्ये खिरीचा प्रसाद फार आवडतो आणि खिरीचा प्रसाद आपण त्या दिवशी आवर्जून बनवायचा आहे आणि तो प्रसाद आपण लक्ष्मी मातेला नैवेद्याच्या स्वरूपात अर्पण करायचा आहे. त्यामुळे लक्ष्मी माता अतिशय प्रसन्न होते. आता जर आपलं देवघर वरती असेल तर ते तुम्हाला वरतीच करायचं आहे. ही मांडणी देवघराच्या समोरच करायची आहे. टेबल वगैरे तुम्हाला तिथे ॲडजस्ट होत असेल तर तिथे करायची आहे आणि जर तुमचं मंदिर खाली असेल तर खाली तुम्ही करू शकता, कितीही जागा लागली तरी मग चालेल. आणि तिथे तुम्ही खाली छोट्याशा पाटावरती ही छोटीशी मांडणी तयार करून घ्यायची आहे. फोटो फक्त पूजायचा आहे, फुले, धूप, अक्षता आणि हा खिरीचा नैवेद्य. एवढं जरी केलं ना तरी गुरुवारच्या दिवशी अतिशय माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्यामुळे आपल्या ज्या काही पैशांसंबंधीच्या अडचणी असतील किंवा पैसे आपल्या घरामध्ये येत नसेल आणि आपला पैशांचा मार्ग मोकळा होणार आहे. तर या दिवशी आपल्याला मनोभावे अतिशय प्रसन्न मनाने माता लक्ष्मीला विनंती करायची आहे की मला पैशाचा खूप प्रॉब्लेम आहे, माता लक्ष्मी माझ्या आयुष्यातल्या ज्या पैशांसंबंधीच्या ज्या काही अडचणी आहेत त्या मी तुझ्यावरती सोपवलेल्या आहेत आणि तू हा मार्ग मोकळा करून दे आणि आमच्या घरामध्ये तुझी कृपा सदैव असू दे, तुझा वास सदैव असू दे आणि जे काही आमचे पैसे अडकले असतील किंवा कमी येत आहेत, आमच्या ज्या कष्टाचा जो मोबदला आहे तो आम्हाला जो कमी मिळत आहे तो जास्तीत जास्त दे आणि तुझी कृपा आमच्यावरती कायमस्वरूपी असू दे, अशी कळवळीची विनंती आपल्या माता लक्ष्मीला आपल्याला करायची आहे गुरुवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला जमत असेल तर त्या दिवशीसुद्धा हा उपाय केला तरीही चालणार आहे. तर आपल्याला हे असे गुरुवार आणि अशी मांडणी किती दिवस करायची आहे, तर जोपर्यंत आपल्या घरामध्ये पैशाचा आवक जास्तीत जास्त वाढत नाही तोपर्यंत आपल्याला ही मांडणी आणि हा उपाय करायचा आहे. म्हणजेच आपल्याला दोन महिने लागू शकतात, तीन महिने लागू शकतात, चार महिने, सहा महिने, वर्षसुद्धा लागू शकतं. जोपर्यंत आपल्याला जर तुम्हाला विश्वास असेल, विश्वासानं जर तुम्हाला हे गोष्ट करायची असेल तरच तुम्ही हा मार्ग निवडा आणि हा उपाय करायला सुरुवात करा. नित्य नियमाने गुरुवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी कोणताही दिवस तुम्ही पकडा दोन्हीमधला आणि त्या दिवशी तुम्हाला ही छोटीशी मांडणी करायची आहे, फोटो पूजून घ्यायचा आहे किंवा मूर्ती पूजून घ्यायची आहे आणि धूप दीप नैवेद्य, खिरीचा नैवेद्य हा कंपल्सरी पाहिजे आपल्याला त्या दिवशी. आणि आपल्याला मातेला विनंती करायची आहे आणि आपल्या पैशांसंबंधीच्या ज्या काही अडचणी आहेत त्या मातेला सांगायच्या आहेत. नक्कीच आपली माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे या उपायाने. आणि जास्तीत जास्त तुम्ही माता लक्ष्मीची सेवा केली या दिवशी तर आपल्याला आपल्या घरामध्ये जो काही मोबदला येत आहे, कमी येत असेल तर तो जास्तीत जास्त भर पडणार आहे त्यामध्ये आणि कुठून ना कुठून तरी पैशाच्या समस्या दूर होऊन आपल्याला कुठून ना कुठून तरी लक्ष्मीची कृपा प्राप्त होणार आहे.
आणि पैसे मिळवण्यासाठी हा उपाय करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहे, खूप कमी वेळामध्ये हे काम होऊ शकतं. तुम्ही जर जॉबला असाल किंवा बाहेर जाणं होत असेल तुमचं गुरुवार शुक्रवारी, पण पाच मिनटं ही सेवा करून आपण बाहेर पडलात तरी चालणार आहे आणि तुमची कामं शंभर टक्के यशस्वी होणार आहेत या उपायाने. आणि आपल्या पैशांच्या संबंधीच्या ज्या काही गोष्टी असतील, पैसे कमी येत असतील तर त्यासुद्धा आपल्याला भर पडलेली दिसून येणार आहे. तर हा होता छोटासा उपाय आपल्याला माता लक्ष्मीसाठी प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मीला मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. आणि याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा सदैव राहणार आहे आणि पैशाची आवक जास्तीत जास्त प्रमाणात वाढणार आहे. आता हे करत असताना आपल्याला दिवसभरात माता लक्ष्मीचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्या स्वामींचा जपसुद्धा या दिवशी आपल्याला दिवसभरात करायचा आहे. तसेच आपल्याला दोन्ही टाईम आरती करून घ्यायची आहे आणि संध्याकाळीसुद्धा आरती करायची. नैवेद्य जो काही असेल तो आपल्याला माता लक्ष्मीलासुद्धा दाखवायचा आहे, गोडाचा नैवेद्य, खिरीचा नैवेद्य. आणि सकाळी उठल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे फोटो आपल्या ठिकाणी ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचे स्थान तुम्ही केलेलं आहे तिथे तुम्ही ठेवून दिलात तरी चालेल. आणि जी काही फुले अक्षदा असतील, अक्षदा आपल्याला दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना द्यायचे आहेत खायला आणि बाकीचं सगळं उचलून ठेवायचं आहे, पाट वगैरे जिथल्या तिथे ठेवून परत आपल्याला ती मांडणी काढून ठेवायची आहे. आणि नंतर दुसऱ्या शुक्रवारी किंवा गुरुवारी तुम्ही ज्या दिवशी पकडला असेल त्या दिवशी तुम्ही ही स्थापना पुन्हा करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे नेहमी करायचं आहे, दर गुरुवारी किंवा शुक्रवारी. आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपण एवढं तर करायचंच आहे, कार कारण काही न करता थोडं तर काहीतरी केलं तरी माता लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होणार आहे या उपायाने आणि यामुळे फरक शंभर टक्के पडणार आहे. आणि तुम्ही हे करून बघा आणि तेव्हाच तुम्हाला समजेल की आपल्या आयुष्यामध्ये ज्या पैशांच्या अडचणी आहेत त्या खूप कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ही होती छोटीशी माहिती माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि घरामध्ये पैसे येण्यासाठी. तर मी तुम्हाला ही माहिती दिलेली आहे. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.